इव्हेंट होता तो कोणते रिटायर झाले तिथं होते का?
नाही, तिथं नव्हत्या, पण ह्या विलिंग्डनला वर शिकवायला कॉमर्स कॉलेजला शिकवतात.
अच्छा, विलिंग्डन का? अच्छा अच्छा.
आणि ह्या म्हणजे माझे जे गाईड होते डॉक्टर जी डी अगरवाल, त्याच्यामध्ये म्हणजे कानपूरला, तर त्यांच्या हाताखाली त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये ह्याच्या दुष्काळी भागामध्ये पाण्याचे वगैरे सगळं मोठं केलं, पीएच डी केली त्यांनी तिथं.
हम्म. हम्म. ग्रेट.
ते राजेंद्र सिंह माहिती आहे का तुम्हाला, राणा राजेंद्र सिंह जलपुरुष, त्यांच्याबरोबर करतात.
माहित आहे ना. नाही नाही, जोड बाबा.
हा, त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे यांनी.
ग्रेट ग्रेट.
आणि ह्या डॉक्टरेट आहेत आणि पर्यावरणाचं काम करतात तिथं.
अच्छा,
आता त्यांना मी हे सगळं किट शिकवतोय आणि त्यांना म्हटलं पर्यावरणाचं म्हटलं तुम्हाला नुसतं पर्यावरण नुसतं सांगून उपयोग नाही, तुम्हाला सेन्स करता आलं पाहिजे.
ग्रेट. <laughs>
मग ते सेन्सिंग कसं करायचं आणि ह्या जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत, कॉलेजच्या मुलांच्यापर्यंत जाऊ शकते. तर ह्या आता करायला लागल्या त्यांनी का किती चार दिवसात आठ दिवसात केले प्रयत्न.
पंधरा केले सर्किट, पंधरा सर्किट केले.
त्यांच्या काय काय अडचणी होत्या की म्हटलं ते एलईडी चुकला ते काय होतंय वगैरे, म्हटलं या हळूहळू तुम्हाला करता आलं पाहिजे.
मी ते जरा थोडंसं मॉडिफाय तुमच्या ह्याच्याप्रमाणे थोडंसं मॉडिफाय करून रन करायचा प्रयत्न केला.
तर ते आता ते हा.
मला आणि इंटरेस्ट आहे याच्यावर.
तुमची थोडक्यात माहिती सांगा.
मला हे मी शिकायचं कारण पाठीमागचं असं आहे की सॉइल मॉइश्चर वगैरे आपण जे हे करतो ते कसं टेस्ट करायचं, म्हणजे त्याचं मी स्वतः सर्किट करून तो प्रोग्राम तयार करून मुलांना हे करायचं.
तर ते आता आपल्या इथं आपण करतोच ते.
तुमचा नाही, तुमचा परिचय द्या पहिल्यापासूनचा सांगा.
काय हा
हा, जनरल सांगा, माहिती होऊ दे.
आता एवढं सांगितलं की तुम्ही नाही नाही
तुम्ही सांगा की पहिलं तुम्ही
तर ठीक आहे, काय
सांग
काय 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 सांगा.
हरकत नाही.
नाही
अं,
हा,
त्यामुळं मला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे हा एक. आणि दुसरं माझ्या डोक्यात काय आहे की लहान मुलांना आपण ज्यावेळेस शिकवतो त्यावेळेला गणपती उत्सव किंवा नवीन नवीन आपले जे फेस्टिवल्स आहेत त्या फेस्टिवलमध्ये छोटी छोटी त्यांच्याकडे सर्किट्स घेत त्याच्यामध्ये ते इंटरेस्ट क्रिएट होतो.
आता तुम्ही जे म्हणताय ना बरोबर, परफेक्ट म्हणजे मताचे माणूस आहात. आपण ह्या गणपतीसाठी आपण त्या हलते देखावे वगैरे आहेत ना, त्या पुली वगैरे आहेत ना, त्या मार्केटला आणतोय पहिल्यांदा फर्स्ट टाइम पोरांनी स्वतः देखावे करावे वगैरे.
हो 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 ते करायचे. हा
हा, त्याला पण खूप चांगलं मार्केट होतं.
म्हणजे ते तुम्हाला म्हणजे आता आपण कसं आहे की आता इथून गेले की तुम्हाला मी लगेच पुढच्या महिन्यात डिझाईन वगैरे पाठवतो वगैरे सगळं.
हा हा चालेल.
हलते देखावे मुलांनी केले पाहिजे, त्यासाठी पुली वगैरे सगळं तयार चाललेलं आहे.
हा हो हो हो.
आणि आमचं डॉक्युमेंट कसं आहे माहिती आहे का, सगळ्या ब्रँच रिलेटेड आहे. आमच्याकडे कोण असं हे नाही, कोणीही आलं तरी आम्ही त्यांच्या रिलेटेड होतो.
आणि त्यांच्याकडे आता त्या जे एस पी एम कॉलेजची पन्नास मुलं आहेत, सगळे चांगले कॉलेजची पोरं आहेत शिकणारी, आणि वाटते ते सगळे प्रयोग करतायत, कम्प्लीट सगळे करू शकतायत.
काय हो
आणि यांचं काय पुण्यात असल्यामुळं अनेक युनिव्हर्सिटीशी वर याचा याचा कॉन्टॅक्ट आहे. मी तुम्हाला आपल्या इंजिनियर्स आर्किटेक्ट त्या असोसिएशनमध्ये करणार आहे, तिथं आपण चालू करू एकदा पहिलं, आणि मग ते जरा सगळ्या इंजिनिअरिंग ब्रँचेसमध्ये आपल्याला जाईल असं करूया आपण.
हो हो बरोबर बोला. नाही, जाऊ ना जाऊ ना. नाही, आता मागच्या वेळी एवढं सिरियसली घेतलं होतं, पण तुम्ही एवढं इंटरेस्ट दाखवता, तुम्ही चांगलं ते हे करता करता आपण ते व्यवस्थित जागा सेंटर प्लेस वगैरे आहे.
हो हो, चांगलं करूया.
त्यांच्यातर्फे करताय.
हा, आणि जरा मोठ्या प्रमाणावर जर केलं ना तर गव्हर्नमेंटचाही आपल्याला सपोर्ट होईल.
तुम्ही आता कधी पण तुम्ही किती तारखेपर्यंत आहे?
हा नाही, मी आत्ता उद्या नाही, परवा येतो, त्याच्या आधी जाऊया की.
तुम्ही किती तारखेपर्यंत आता? नाही नाही, जेवढा तुम्ही याल ना त्यावेळी मी तुम्ही आला की मला सांगा की
हा, अरे आता आता हे आहे ना, आज किती तारीख आहे? आज वीस तारीख आहे.
हम्म
आपण पंधरा फर्स्ट जुलैमध्ये, फर्स्ट वीकच्या जुलैमध्ये इथं कार्यक्रम मोठा करूया.
हम्म
जेव्हा तुम्हाला बोलवतो, तुम्ही इथं सगळ्यांना आम्ही बोलवतो, इथल्या कॉलेजेसच्या शाळांच्या लोकांना बोलवूया, तुमचं प्रेझेंटेशन तेव्हा तिथं करूया.
आणि काहीतरी डेमो वगैरे घेऊन येतो भरपूर, म्हणजे मी त्यासाठी डेमो तयार करून येतो.
हा, डेमो वगैरे घेऊन या, चार पाच गोष्टी दाखवता येतील. म्हणजे मग कसं आहे, एकदम एक इम्पॅक्ट झाला ना तो पुढे आपण वाढवू शकतो. तसंच पुण्यात करूया आपण त्याच वेळेला. तिथे झालं की पुण्यात जायचं, पुण्यात इन्स्टिट्यूशन इंजिनियर्समध्येच करायचा कार्यक्रम.
चालेल चालेल,
सोलापूरला जाऊ शकतो, सोलापूरला आहे, कोल्हापूरला आहे, गडहिंग्लजला आहे, अनेक ठिकाणी माझे विद्यार्थीच आहेत, त्या त्या ठिकाणी आपण करू शकतो.
तुम्ही सांगा मी म्हणजे
तोरो सर सुद्धा आता तोरो सरांचं ए आय वरती ते बोलतात असं, आणि माझं वेबसाईट आणि ॲप असं काही जनरल काही बोललं तर चालेल. थोडक्यात म्हणजे कसं आहे की एन्व्हायरमेंट आणि हे टेक्नॉलॉजी ते दोन जर एकत्र आले तर आपल्याला भविष्य आहे, आणि ते मराठीत पाहिजे असं.
आता उद्या आपण मशीन बसवतो बघा पंचगंगा नदीवर, उद्या त्यासाठी आलोय ना आता.
हो हो हो
तिथे ते नदीला पूर येतोय ना, तर आपण ते मशीन केले ते तर दहा मिनिटाला टेलिग्रामवर, पाच मिनिटाला टेलिग्रामवर टाकत राहते सध्या तिथे
कुठलं म्हणे
हो हो हो.
पाण्याची लेवल काय वगैरे.
बरं, पाण्याची लेवल आणि काउंटिंग करता,
हा हो
आणि मला एक विशेष वाटलं तुमचं, म्हणजे तुमच्या सर्किट्समध्ये आर्डिनो न वापरता तुम्ही जे केलंय ते विशेष आहे, कारण बहुतेक सगळे सगळे आर्डिनोवर बेस्ड असतात.
फ्लो पण काउंटिंग करता येईल.
आर्डिनोने पहिला त्याला प्रोग्रॅमिंग करायला पाहिजे, ते करायला ते जरा वरच्या लेवलला होतं. लहान मुलांना ते काय सगळं जमत नाही, परत लॅपटॉप लागतो किंवा कॉम्प्युटर लागतो, इथं काहीच लागत नाही. त्यामुळे हे तुमचे खरंच चांगलं
मला तेच विचारायचं
काय
संशोधन आहे.
मला तेच विचारायचं होतं. कॉम्प्युटर नाही, लॅपटॉप नाही, फक्त आपण सॉइल मॉइश्चरचं तुमचं जे हे बघितलं मी, ते आपण काउंट करू शकतो का म्हणजे त्याच्यावर?
एक्झॅक्टली काउंट नाही करता येत तसं, कारण तो फक्त आता कसं डिजिटल लेवलला आहे.
हम्म.
हा
अॅनालॉग मध्ये असतं तर तुम्ही काउंट करू शकता, डिजिटल मध्ये प्रेझेंट दाखवतं.
हा आहे का नाही, हो का नाही, एवढंच कळतं.
हा, म्हणजे अॅनालॉग डिजिटल तुम्हाला माहित आहे का? एकदम सोपं आहे. अॅनालॉग म्हणजे कसं असतं की जगाला कुठलाही सिग्नल घेतला ना तर त्याला दोन लेवल असतात. एक असते पातळी, काही घ्या, राग असू दे, वेदना असू दे, भूक असू दे, तापमान असू दे, काही असू दे, ह्या सगळ्याला दोन पातळी असतात. तर ह्या दोन पातळी असतात ना, तर ते असते मिनिमम आणि मॅक्झिमम असतात.
हम्म.
आता मिनिमम मध्ये कसं असतं की डिजिटल मध्ये काय करतो आपण, फक्त मिनिमम आणि मॅक्झिमम पातळी कन्सिडर करतो. म्हणजे मिनिमम असतं त्याला झिरो किंवा लो म्हणतो आणि मॅक्झिमम त्याला हाय किंवा वन म्हणतो. पण अॅनालॉग मध्ये काय करतो आपण, झिरो आणि वनच्या मध्ये आपण पातळ्या घेतात. म्हणजे तुम्हाला मी विचारलं जेवला का मॅडम, तुम्ही मला हो किंवा नाही, डिजिटल झालं कारण तुम्ही दोन झाले. पण किती जेवला म्हटलं तर ते अॅनालॉग मध्ये झालं, पोटभर, अर्ध पोटी.
म्हणजे असं म्हणजे दोन पातळीच्या मध्ये जे मोजतात नाही ते अॅनालॉग. जनरली अॅनालॉग हा स्ट्रेंथसाठी वापरतात आणि डिजिटल हा प्रेझेंटसाठी वापरतात. मग आता सगळं जे आहे ते तुम्ही प्रेझेंटसाठी शिकता आहे का नाही सॉईल मॉइश्चर वगैरे, पण ते ह्याच्यासाठी एक आहे छोटंसं सर्किट मध्ये टाकलं ना.
हा हा ते करता येतं पुढं, ते आपल्याला पुढं पुढे सगळ्या काय गोष्टी करता येतात, अनालॉग टू
हा हो
नाही, हे मी का विचारते की आता एन ई पी मध्ये जो त्यांचा हे आहे तर त्याच्यामध्ये आपण ह्याचा काही उपयोग करू शकतो यासाठी मी विचारते.
डिजिटल.
म्हणजे चार दिवसाचा त्याला ट्रेनिंग द्यायचं या सगळ्याचं, आणि चार दिवसामध्ये ते काही शिकू शकतात का, अशा अशा
नाही एनईपीचा
नाही आणि
तऱ्हेचा प्रोग्राम
नाही चार
आपला कसं आहे माहिती का?
तयार करू शकतो.
दिवसामध्ये
त्यांना ऑलरेडी हे ऑर्डिनो वगैरे हे सगळं शिकवलं जातं,
हो
आता
त्याच्यामध्ये ह्या जर का इलेक्ट्रॉनिक्सचं थोडंसं त्यांना दिलं तर मला वाटतं की ते त्यांचा एक नवीन प्रोजेक्ट तयार होईल.
आता तुम्हाला नाही आता तुम्हाला एक गंमत सांगतो काय झालं माहिती आहे का?
कारण तेच तेच प्रोजेक्ट करतात पोरं.
नाही नाही गंमत सांगतो आता एक काय झालं माहिती आहे का, प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, आपल्या शिक्षणच्या ह्याच्या पद्धतीमध्ये आता कसं झालं की बी एड वगैरे या सगळ्यामध्ये ना सायन्स कसं शिकवायचं वगैरे हे सगळं झालं, पण ही टेक्नॉलॉजी कशी शिकवायची ह्या अजून सायन्स झालेलं नाही. आणि मुळात काय झालंय की हा सगळा लोड जो आहे हा मॅथमॅटिक्स आणि सायन्सच्या शिक्षकावर टाकलेला आहे आणि जे इंजिनिअरिंगच्या चार वर्षाच्या पोराला येत नाही ते त्यांच्या डोक्यावर टाकलेलं आहे. तर त्यांच्या मनामध्ये इतकी भीती बसते की ते पोरांना द्यायचं म्हणजे ते असं सगळं लॉकच्या बंद असतात, हे काढून वगैरे सगळं देतात वगैरे. आता टिंकरिंग लॅब जवळजवळ आहेत ना की नाईन्टी पर्सेंट फेल्युअर आहे सगळ्या, कुठेही तुम्हाला चालू दिसणार नाही.
हो हो
पण ह्याच्यावर पर्याय काय माहित आहे का की आपल्याला एक अशी टॅक्ट माहित आहे की आपण ह्या शिक्षकांना एक महिन्यात तयार करू शकतो आणि हे पण इंजिनिअरिंगच्या पुढे. मग आता त्यांना काय झालं की ते बेसच माहित नाही, म्हणजे हा लाडू आहे किंवा हा तुमच्याकडे तांदूळ पदार्थ आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे ह्या तांदळाचे शंभर पदार्थ करता येतात हे कुठे शिकवलेलं नाही. हे काय करतात की तांदळाचा भातच तेवढा करून खायला घालतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे कारण तेवढं सोपं आहे ना, तेवढं पाणी टाका सगळं हे करा. तर आपण जे करायचं आहे ते सर्वांगीण विकास करता यायचा आहे, म्हणजे त्याला घडवताना वगैरे जे आहे का नाही, जगामध्ये दोनच सर्किट असतात, अॅनालॉग आणि डिजिटल. ठीक आहे, प्रत्येक सर्किटला दोनच सिग्नल असतात, इनपुट आणि आउटपुट. म्हणजे टोटल सिग्नल किती? चार. आर्डिनोच्या चार प्रोग्राममध्ये तुम्ही चार सिग्नल शिकले की जगात कुठलेही ऑपरेट करता येतं, पण हे यांना माहीतच नाही. हे केवळ आपण तयार केलं डॉल्फिन लॅबमध्ये. म्हणजे मी आता मग सांगितलं अॅनालॉग डिजिटलच्या हे ज्या डेफिनेशन आहेत त्या तुम्हाला कुठल्याही पुस्तकात दिसणार नाही, त्या सगळ्या मीच तयार केलं.
आणि राजस्थानमध्ये सगळ्या भागामध्ये दिल्याकडे वाढे होतो, पूर्ण वाळवंट होतो, तिथे छोटे छोटे हे करून पाण्याचे हे करून त्यांनी त्याच्यावर प्रोजेक्ट केले.
राजेंद्र सिंग
हा
माहित आहे.
ते त्याच्यावर मी एका नदीवर पूर्णपणे माझी पीएच डी
नदीवर सगळं.
त्याच्यावरच काम केलं.
पण काय आहे आता प्रॉब्लेम असा झाला आहे, या लोकांना परमनंट जॉब मिळत नाही.
सगळे अकरा महिन्याच्या करारावर, तासाच्या ह्याच्यावर कॉलेजेसनी हा प्रॉब्लेम केला आहे. त्यामुळं चांगल्या शिक्षकांना बाहेर नोकरी नाही, हा प्रश्न आहे. आता त्यामुळे आम्हाला मिळालं आहे लोक.
नाही नाही असं काय नाही,
तिथे तिथे नोकरी असती तर कशाला आलाय?
नाही, असं काही नाही.
असं काय नाही, एकदम आपल्या वातावरण शिक्षण एज्युकेशन is just qualification.
हो हो
शेवटी कसं आहे की तुमच्यात काय असतं, आता हे विचार करा, सगळी टॉपर पोरं नोकऱ्या करतात आणि फ्लॉपर पोरं बिझनेस करतात.
हो हो खरं असंच आहे.
आपल्याला तसंच आहे ना ते.
हो हा
म्हणजे आपण काय झालं की तुम्ही चाकरीत पण नाही बरोबर गेलं, तुम्ही जर काय म्हणला की मी डॉक्टरेट याच्यात म्हणजे तुम्हाला ते लेबल झाले की तुमचं ते विहीर झाले, त्यात तुम्ही बाहेर पडत नाही, विहीर बांधायचीच नाही आहे ना ते.
बाहेर
हो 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 तेच.
आपण विहीर खणायची की डॉक्टरेट आहे मग कशाला.
बर, कारण माझा आणखीन एक इथं कृष्णा नदीवर वॉटर अवेलेबिलिटी किती आहे हे मी काउंट करते आणि ते बरेच वर्षाचा डेटा घेतला, म्हणजे वेदरचा आहे, त्याचा वॉटर लेवलचा पण मला मिळाला जी जी एस टी कडे.
आता काय आहे ते त्यांनी केलंय आता त्यांनी.
पण अजून मला म्हणजे असं परफेक्ट हे झालं नाही की कृष्णा नदीचं पाणी दररोज किती येते सांगलीला कृष्णा नदीच्या ह्याच्यावर, म्हणजे कराडकडनं जे पाणी येते ते किती काउंट होते ते अजूनपर्यंत हे
आता झालंय कसं काय की आता पहिल्यासारखं त्याला काही युनिट राहिलं नाही. आवाढव्य वाढणारी लोकसंख्या त्यांचे असे नदी नाले सगळे काउंटलेसच करून टाकले सगळे त्यांनी.
हां. हो, आणि ते ते वाहतं पाणी होतं, म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की त्याच्यावर हे बांधायच्या आधी, बांध वगैरे बांधायच्या आधी, मोठा डॅम वगैरे व्हायच्या आधी वाहतं पाणी होतं, म्हणून तर त्यांनी बांधला तिथं.
ते आता काय आहे, सेंट्रल वॉटरचे ऍक्च्युअल मॉनिटरिंग स्टेशन्स आहेत सगळीकडे, त्यांचं रेग्युलर होत असतात सेंट्रल वॉटर.
तर त्याचं हे सगळं जे आहे आहे ते स्टेशन्स आहेत.
मी तुम्हाला लेबल देऊ शकतो बघा, आता पाण्याची पातळी आहे ते एवढे, पाच मिनिटानंतर एवढे, त्याच्यावर तुम्हाला काय मग असं आपल्याला दहा पंधरा ठिकाणी लावून त्याचं कॉमन एका ठिकाणी घेऊन
हो, आणि त्याला प्रोफाईल लागतो परत कन्स्ट्रक्शन, त्याशिवाय काढता येत नाही.
हा, कन्स्ट्रक्शनचा प्रोफाईल पाहिजे आपल्याला.
कन्स्ट्रक्शनचा म्हणण्यापेक्षा आपल्याला तर त्या कसं आहे की हे ज्याला खोरं म्हणतात, ह्या खोऱ्याची व्याप्ती किती आहे त्याच्यामध्ये ते
हो हो
हम्म हम्म पाण्याची आवक
हे काय किती आहे म्हणजे बांधकाम
त्याला
किती आहे,
आवडे
त्याला फ्युम वगैरे करावा लागतो, मध्ये बसवावं लागतं.
हा त्याच्यासाठी हे. आणि ते फक्त ह्यांच्याकडे असतं, वॉटर रिसोर्सेसकडे आहे ते टेक्निक. पण ते त्यांच्याकडचं पाण्याचं जे काउंटिंग आहे ते म्हणतात आम्ही काय डेली काउंटिंग करत नाही, आम्ही फक्त काउंटिंग केव्हा करतो ज्या वेळेला
एवढे एवढे क्युसेक्स पाठवलं
हा हा हा
मान्सून येतो तेव्हाच. म्हटलं मान्सूनचं तर मान्सूनचं, मान्सूनमध्ये तरी किती पाऊस पडतो, किती पाणी आपल्याला हे अवेलेबल होतं ते
नाही, आता
आपण काय करत
तरी कळ.
केलंय त्यांनी. सगळीकडे रेन वॉटर स्टेशन्स आहेत, प्रत्येकाचं सगळं काउंटिंग कम्प्लीट होतं. त्याचे मोठे मोठे रिसर्च पेपर्स आहेत. आता आता अवेलेबल झालंय सगळं. हायड्रॉलिक ती संबंध यंत्रणा आहे तिची, त्यामुळं
मला अवेलेबिलिटीसाठी ती तो डेटा हे होणं गरजेचं आहे ना.
हो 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 हो.
नाही तर कसं आहे, माझ्या दृष्टीने मला का फायदा आहे म्हणजे का, हे सेन्सॉर बेस्ड हा जो प्रकार आहे ना, हा सेन्सॉर बेस्ड हा नवीन आला आहे.
अवेलेबल होण्यापेक्षा.
पूर्वी आम्ही करायचो ते पाण्याचे सॅम्पल घ्या, हवाचे सॅम्पल बाहेर तपासायला द्यायचे, हे करायचे. आता त्या ठिकाणी जाऊन लगेच तपासण्याची पद्धती निघाली. That has revolutionise everything.
बरोबर.
म्हणजे आत्तापर्यंत सगळ्या कारखान्यामध्ये आम्ही कन्सल्टेशन द्यायचो, पण सगळीकडे करप्शन होतं. तर त्या माणसाला पैसे दिले की तो म्हणायचा की चांगलं पाणी दुसरं चांगलं पाणी दुसरं. आता तिथंच प्रश्नच नाही, ते पाण्यात घातले की तो दिसणार, तो डायरेक्ट पोल्युशन कंट्रोल बोर्डालाच रिझल्ट झाला.
हम्म.
अशा पद्धतीने केल्यामुळे काय झालंय, you cannot कोणाला फसवू शकत नाही तुम्हाला. हवेचं सुद्धा तसं वरच्या स्टॅकमध्ये काय गॅस होतो इथून तरी बघितलं तर त्याला सगळं काढता येते. त्यामुळे त्याला सांगता येत नाही की आम्ही केलं नाही वगैरे, असं सगळ्या थापा होत्या, ते सगळ्या संपल्या.
हम्म.
आता हे जे सर्किट आणि हे जे सेन्सॉर्स आहेत, हा प्रचंड मोठा व्यवसाय आहे. आता अमेरिकेमध्ये माझा विद्यार्थी एक आहे, तो त्या रिफायनरीमध्ये मोठा आहे, डॉक्टरेट आहे, त्याची बायको पण आहे, सगळीकडे आहे.
भरपूर मोठा आहे.
त्याच्याकडे हेच आहे, पोल्युशन कंट्रोल करायचं एवढंच आहे. आणि सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्याच्या सगळ्या प्राइसेस साधारणपणे काय तीनशे डॉलर, पाचशे डॉलर असे ते एक एक हे आहेत, म्हणजे सेन्सॉरचे बेस्ट आहेत, म्हणजे विथ टेम्परेचर वगैरे सगळ्याला असं हे असतं. असे जे आहे मशिनरी, ती ही मशिनरी कुठल्याही कारखान्यामध्ये नाही. आता कारखान्यामध्ये काय आहेत, साधे काय मेजरमेंट, साधे पी आय डी कंट्रोलर एवढंच आहे.
हो हो
परंतु हे आता उद्या कंपल्सरी होणार आहे सगळ्यांच्या. हे कंपल्सरी झालं तर तिथं सप्लाय करणारा कोणीच नाही. तर तुम्ही जसं परवा ते वॉटर लेवलचं केलं की नाही, असा ह्याच्यामध्ये भरपूर स्कोप आहे. आज वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्टमध्ये तुम्हाला वॉटर फिल्टर फ्लश करताना ते हे असतात, ते नेमलेले ते खालचे हे असतात, लोअर लेवलची लोक असतात, त्यांना काही कळत नाही. ते बारा तासांनी क्लीन करायचे एवढं, म्हणजे जळून काय होऊ दे. आता तिथं सर्किट आहे, ते हे आहेत काय पूर्वीचे अॅनालॉग हे आहेत, मग ते हां ते अॅनालॉग बंद पडलेत केव्हाच.
मीटर.
हे यांचं नेहमी सुद्धा आणि सगळं भारतभर ही परिस्थिती आहे. प्रत्यक्षात काय होतं, आता नवीन इन्स्ट्रुमेंट्स आहे ना, हे सगळं ही प्लॅन्ट सगळी हे स्क्रॅप करतात आणि नवीन बांधतात, आणि त्यावेळेला इन्स्ट्रुमेंटेशन सगळं परदेशात आणतात. खरं म्हणजे आहे तेच प्लॅन्ट तुम्हाला तसं हे सगळं घातलं तर सगळं सुरू होतं, पण कुणाला करायची तयार नाही, कारण त्याच्याकडे नाहीच आहे इक्विपमेंट. आज आता मी एम इलेक्ट्रॉनिक्सला म्हटलं तिकडे जायचं म्हणून, ते पण म्हणजे आज काही जमणार नाही, त्यांनी तयारच केलेलं नाही आहे. पूर्वीपासून टेस्टिंग इन्स्ट्रुमेंट विकणं एवढंच चाललंय. असल्या या फील्डमध्ये कोणी केलेलं नाही. आता
आता आपल्या जवळ भरपूर आहे आर एन डी साठी माणसं आहेत सगळं.
हो
आता आपण अप झालोय आता.
हो हे आता दिल्लीला तुम्हाला सांगतो, दिल्लीला एन्व्हायरोटेक लॅब आहे. तर त्या लॅबमध्ये आत्ता काय होतंय की मॉनिटरिंगचे इक्विपमेंट तयार करतात. म्हणजे कसं आहे, ते पत्र्याचे हे असतात किंवा व्हेंचुरी स्क्रबर वगैरे हे करून सगळे केले असतात, परंतु लेटेस्ट इन्स्ट्रुमेंटेशन त्यांच्याकडे नाही आहे. मी त्यांच्याशी चर्चा केली तर ते म्हटलं आम्ही इथून तुम्हाला सप्लाय करू शकतो, तुम्ही त्याच्यात तुमच्या ह्याच्यात हे करा.
त्याची खूप मोठा बिझनेस आहे त्याचा दिल्लीला. जे जी डी अग्रवालांचं तो ते माझ्या बरोबरचे आहे आणि त्यांच्या थ्रू आपण देऊ शकतो.
एम्पायर टेक हो, जी डी अग्रवालांचं खूप मोठी, म्हणजे त्याच्याजवळ
फक्त आपली क्वालिटीचं तेवढं चांगलं व्हायला पाहिजे.
नोएडामध्ये मोठी लॅब आहे त्यांची.
माझ्याकडे मासिक सगळं तुम्हाला देतो.
ते तर असं आपण किती पेटंट पेटंटची कामं केली त्यामुळे ते तेवढं काय अवघड नाही असं.
हां, तुम्ही ते करा. हो हो, तेच अशा लेवलचं आपल्याला करायचं आहे. तर त्या दृष्टीनं आपण परदेशातली इक्विपमेंट घ्यायची. त्यांच्या आता केदार म्हणतो तो त्याला काही माहिती नाही, पण ॲक्च्युअली तुम्हाला सगळे हे देतो, सेन्सॉर्स देतो, ते तपासूया आणि let us make a good beginning असं असं करूया.
चालेल चालेल.
त्यामुळे तुमचा बिझनेस वाढेल हा मी प्रयत्न करतो. तुमचा वाढला की माझा वाढला.
नाही, आपण वाढू, सगळेच वाढू, एकमेकांना धरून जाता येते.
<laughs>
हे हे एकट्यानं नाही जाता येते.
हा मला हा
ते वडा झाड कसं मुळा टाकत जातं सगळीकडे, पारंबी जिथं जमेल तिथे.
आणि ह्यांचं आणि ह्यांचं काय आहे, हे आता कॅन्सर हॉस्पिटलला पंधरा वर्ष होते ॲडमिनिस्ट्रेटर, ते सगळे मेडिकल त्यांच्या ओळखीचे आहेत आणि कॅन्सरवर काम आहे. तर ह्यांना काय मी म्हटलं, मेडिकलची इन्स्ट्रुमेंटेशन आहे ते सगळं इन्स्ट्रुमेंटेशनवर डॉक्टर पैसे काढतात. ॲक्च्युअली त्यांना काहीच येत नसतं. हां, नुसतं ते एम आर आय काढा, ते करा, हजार रुपये दहा हजार असं घेतात. आणि ते एम आर आयमध्ये काय झालं, कसा आकडा आलाय ते काय माहीत नसतं. आणि त्याच्यात भयंकर प्रॉब्लेम येतात त्यांना.
ते आता आम्ही एका दोन हजार दोन तीन साली काम करत होतो युरोफ्लोमीटरवर.
हो हो हो
युरोफ्लोमीटर म्हणजे पहिलं काय होतं, ते किडनी स्टोन झालाय का नाही चेक करायला ते ते काय करायचे डॉक्टर, ते पलीकडे जाऊन ते भांडं द्यायचं, मग त्याच्या त्याला इथे वेइंग स्केल लावलं, मग त्याच्यावर मग फ्लो वगैरे मोजायचा, त्याच्यावरही करायचं.
हो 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 हो
ते मशीन सात हजार रुपये हे दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपये घ्यायचे टेस्टिंगला वगैरे, नुसतं जाऊन त्याला फक्त हे करायचं.
हो हो.
हे सगळं हे मीटर जेवढे काढलेत ना ते सगळे फक्त पैसे कमवायची साधन झाले.
हा, तेवढंच आहे. तो डॉक्टर असं शेवटी माणूस आयुष्यभर मिळवायचं आणि शेवटी डॉक्टरला देऊन मारायचं असंच आहे.
नेऊन मारायचं. हा
अशी परिस्थिती झाली आहे खरं सांगायचं. ते मेडिकल इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये भरपूर स्कोप आहे आणि ते आपल्याला हळूहळू कॅचअप करता येईल. बऱ्याच गोष्टी अशा करण्यासारख्या आहेत, पण इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर सगळ्या ब्रँचेस, तर शेती आपण याच्याकडे जाऊया, खांबेंच्याकडं.
चालतंय ना.
शेतीमध्ये भयंकर स्कोप आहे. तुम्हाला ड्रोन, हा एक एक हळूहळू करूया, पण म्हणजे मला म्हणायचं आपले कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे तुम्ही डेव्हलप केलं तर आपण मार्केटिंग करू शकतो, त्या दृष्टीने आपण करूया.
आता आपण एक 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 ह्याला फोकस करूया. हो हो, कारण आम्ही मोठ्या मुश्किलीने काय झालं कोविड नंतर माझं इतकं म्हणजे सगळा स्टाफ नाही काय नाही, एवढा डाटा वगैरे होता, हे करू ते करू, शेवटी मनाला असं एका ठिकाणी बसलो, निग्रह केला, म्हटलं फक्त दोन हजार चोवीस मध्ये ट्रेनिंग शिवाय काही करायचं नाही, मग ते केलं.
<laughs> आणि मी म्हणतो नाही, मी आता उलट म्हणतोय तुम्हाला, तुम्ही ट्रेनिंग सोडून द्या, तुम्ही फक्त मॅन्युफॅक्चरिंग करा.
नाही ते आता फक्त मॅन्युफॅक्चरिंग, हे वर्षी मॅन्युफॅक्चरिंग आहे सगळं आपलं आता.
नाही नाही, हां, म्हणजे तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग फक्त करा, कारण तुमच्याकडे ती कपॅसिटी आहे मॅन्युफॅक्चरिंगची.
हो
आज काय होतंय, ट्रेनिंग करणारे आपण असे खूप लोक तयार करू शकतो, विद्यार्थ्यांच्यापर्यंत जायचंच नाही आपण. म्हणजे you will be free, तुम्हाला जरा शांतता लाभेल, रिसर्च करायला जरा शा गर्दी असली की नको वाटतं. म्हणून मी सुद्धा विद्यार्थ्यांच्यापर्यंत का जात नाही, तर विद्यार्थ्यांना शिकवायचं म्हटलं खूप गर्दी असते.
तर तुम्ही हळूहळू you shift towards research.
नाही, मला ट्रेनिंगला कंटाळा आला हो, सारखं ते जायचं ते ते पार इकडे हे भोकरे वगैरे सगळे मला येतं, ते बगली सर वगैरे सगळे चांगले बोलतात इथे.
हा <laughs> हा हो हो
वालचंदमध्ये पण आमचे झाले वर्कशॉप इथं ठीक आहे पीव्हीपीआयटी बावधन. आता मला कंटाळा आलाय सातशे तेच बरोबर आहे.
पण महत्वाचा मुद्दा यातला असा राहतो, ज्यानं म्हणजे ज्यांनी ते केलेलं आहे ना ते जास्त एक्सप्लेन व्यवस्थित करू शकतात, असं पण मत आहे माझं.
नाही, पण आता कसं झालं की आता आम्हाला कळलंय ना तुम्हाला काय कसं शिकवायचं.
मग ते तुम्ही मला एवढंच म्हणायचं की तुम्ही थोडं आम्हाला ते नाही अं, मध्ये मध्ये देत राहिलात की नाही तर आमचं पण ट्रेनिंग व्यवस्थित झालं तर मग खाली आपल्याला द्यायला सर्क्युलेशन करायला सोपं हे होईल.
हा हो,
एकदा पुढच्या वेळेला आपण पुण्याला जाऊ, त्यांच्या लॅबमध्ये तुम्हाला घेऊन जातो सगळ्यांना, एकदा बघू.
नाही, कशाला मी इकडं नाही, या तुम्ही विजयला काय
हो हो
एक तसं पण करू शकतो किंवा आपण काय नाही आता कुणालाच वेळ नाहीये तर एक छोटासा कधी आपला ह्याला व्हॉट्सअपला वगैरे ग्रुप करून.
हरकत नाही. अहो जे आहे नाही ते ट्रेनिंग ना वीस मिनिटात तुम्हाला देऊ शकतो, वीस मिनिटाच्या वर नाही.
हा ठीक आहे ठीक आहे. हा
<laughs>
आता वाटलंच मी आपण आलो ना आपण इथं हे कोणती हे काय it's not big task.
हो हो हा काय ते
आपलं मग मी तुम्हाला काय म्हणताय की बांधावच्या माणसाला बाई शिकू शकतो ह्या लेवलला मी आणून ठेवलंय सगळं त्याचं काय टेन्शन नाही त्याचं.
ते तर आहेच की, बरोबर आहे ना.
हे आपण शिकवतोय आणि आपण लोअर लेवललाच जाणार आहे.
हा, आणि
आता आपण हाय लेवलला जातच नाही आहे, कॉलेज लेवलला जाणारच नाही आम्ही.
नाही नाही ते तर करायचंच नाही.
तुम्ही ही मुलाच्या मुलाचे तर जास्त पैसे मिळतात.
आमचा हा हा
ते मात्र आहे.
महिना पाचशे पाचशे रुपये जर तुम्ही घेतले असे दहा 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 पालक जरी भेटले ना तर पाच हजार रुपये तर मार्केट मिळतात तिथं.
हा आणि मुलांना शिकवून जे पैसे मिळतील आणि आयांना मुलाला शिकणं महत्वाचं असतं. त्या पैसे काळजी करू शकतात मुलांसाठी, हे महत्वाचं आहे. आज इथं राहू दे, पुण्यामध्ये दहा दहा हजार रुपये फी घेऊन मुलांना शा शाळेत पाठवतात, नुसते ड्रेस घालून आणि हे करून पाठवतात प्रायव्हेट ह्याच्यामध्ये.
एक क्लास आहे.
चला आपण जाऊया इकडं त्या सुनील देशपांडेंना भेटूया वालचंदमध्ये, नंतर खांबेंच्याकडे जाऊया, खांबेंच्याकडे जाऊन मग इथे येऊया.
चालेल की. मला वाटलं नव्हतं फिरायचं एवढं, मी असं झालो एकदम म्हणजे साध्या कपड्यात वगैरे
तुम्हाला परत केव्हा जायचं? नाही परत केव्हा जायचं?
का?
आज जायचं का तुम्ही
म्हणजे हो नाही, मी आज आज आहे, उद्याच्या तेवढं तिकडे जाऊन हे करणार आहे, मशीन बसून येतो उद्याच्याला.
घरी जाणार आहे?
म्हणजे आज संध्याकाळी जाणार घरी, मी वेळ काढला तुमच्यासाठी खास.
हा
आजचा दिवसभर आहे मी, काही टेन्शन नाही.
हा मग काय प्रॉब्लेम नाही, मग काय प्रॉब्लेम?
तुम्ही जा म्हटलं की मी जाणार. <laughs>
आपण सूर्य मागचं.